नमस्कार, shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण नवरात्र स्पेशल गोड पदार्थ बनवणार आहे. आज आपण खमंग गुबगुबीत अशा रताळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन रताळी उकडून घेतलेली आहेत. त्याची साल आपण काढून घेणार आहे. यापूर्वी आपण लाल भोपळ्याच्या गुबगुबीत घाऱ्या बनवलेल्या आहेत, ती रेसिपीही तुम्ही नक्की बघा. आजची ही रेसिपी खास उपवासासाठी आहे. इथे आपण रताळ्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. अगदी हाताने चुरता येईल इतपत रताळी आपण उकडून घेतलेली आहेत. ती उकडत असताना त्यात पाणी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपण परातीमध्ये रताळी कुस्करून घेणार आहे. मिक्सरला लावली तरीही चालेल, पण मिक्सरला खूप बारीक पेस्ट होईल, ती आपल्याला गरजेची नाही. आपण स्मॅशरने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकतो. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. रताळी ही गोड असतात, त्यामुळे गूळ हा चवीनुसार घालायचा आहे. आपण एक वाटी गूळ घातलेला आहे. हा गूळ आपल्याला रताळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर रताळ्याला पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता थोड्याशा गाठी गुळाच्या राहिलेल्या आहेत, त्या चमच्याने आपण स्मॅश करून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण गाठी फोडून आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून आता आपण पीठ घालणार आहे. पिठासाठी मी वरीचे पीठ घेतलेले आहे. साधारण दोन वाट्या वरीचे पीठ आपल्याला इथे लागणार आहे. त्याचबरोबर तीन ते चार चमचे साबुदाणा पीठ आपण घेणार आहे. एक वाटी पीठ आपण घातलेले आहे. आता पीठ मिक्स करून घेऊ आणि लागेल तसे त्यामध्ये आपण पीठ घालणार आहे. दोन वाटी वरीचे पीठ घालून झालेले आहे. हातांनीच ते आपण मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे साबुदाण्याचे पीठसुद्धा आपण घातलेले आहे. चिकटपणासाठी आपण साबुदाण्याचे पीठ घातलेले आहे. अगदी दोन ते तीन चमचेच साबुदाण्याचे पीठ आपल्याला लागलेले आहे. आता सर्व पीठ आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ आणि त्याचा एक गोळा तयार करू.
तुम्ही बघू शकता छान गोळा तयार झालेला आहे. याला थोडंसं तूप लावून आपण फक्त दहा मिनटं ठेवून देणार आहे. अगदी दहा मिनटातच आपले पीठ तयार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट पेढ्यासारखे पीठ तयार झालेले आहे. हातात गोळा घेतल्यानंतर लगेचच त्याचा गोळा तयार होतो आहे आणि कुठेही गोळ्याला चीर गेलेली नाही. गोळा लाटण्याच्या मी दोन ट्रिक सांगणार आहे. इथे आपण कॅरीबॅग घेतलेली आहे. यामध्ये गोळा ठेवून वरून प्लेट दाबून घ्यायची आहे. हाताने सुद्धा आपण हे पीठ पसरवू शकतो. परफेक्ट गोल आकार येण्यासाठी इथे आपण प्लेटचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा गोल gharga तयार झालेला आहे. कडा थोड्याशा प्रेस करू. तुम्ही बघू शकता अजिबात प्लास्टिकला हे पीठ चिकटलेले नाही. आता आपण गरम तेलामध्ये हा gharga तळणार आहे. पूर्ण एक बाजू तळून झाल्यानंतर मगच आपण दुसरी बाजू तळणार आहे. मी दाखवत आहे अशा प्रकारे तेल टाकून gharga आपण फुगवून घ्यायचा आहे. एक बाजू तळून झालेली आहे. आता आपण gharga उलटणार आहे. खमंग आणि खरपूस रंग यावा यासाठी gharga आपण मंद आचेवरती तळायचा आहे. गुबगुबीत असे gharge आपण आज बनवलेले आहेत. प्लेटनी प्रेस करण्याऐवजी आपण हाताने सुद्धा थापून हा gharga बनवू शकतो. ती पद्धत मी भोपळ्याच्या घारग्यांच्या वेळेला दाखवलेली आहे. तुम्ही तोही व्हिडिओ नक्की बघा. नवरात्रामध्ये काहीतरी नवीन बनवायचे झाले तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप कमी साहित्यामध्ये खूप कमी वेळामध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो. आणखीन एक gharga आपण टाकलेला आहे. मंद आचेवरती प्रत्येक gharga आपल्याला फुगवून घ्यायचा आहे. मुले रताळी खात नाहीत, जरी गोड असली तरीही ती त्यांना खायला आवडत नाहीत. तर अशा वेळेला रताळ्यांची ही रेसिपी आपण जर बनवली तर मुले आवडीने रताळी खातात. आणि यामध्ये आपण वरीचे आणि साबुदाण्याचे पीठ वापरले असल्यामुळे उपवासाला सुद्धा आपल्याला हे gharge चालतात.
अगदी खमंग असे हे घारगे आपण बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक gharga हा आतून पोकळ आणि गुबगुबीत असा तयार झालेला आहे. चवसुद्धा अप्रतिम आहे. तुम्हीही करून पहा. तुम्हाला कुरकुरीत घारगे हवे असतील तर ते पातळ थापावेत, पण जर मऊ घारगे हवे असतील तर ते थोडेसे जाडसर थापावेत. जर आपण घारगे पातळ थापले तर ते कुरकुरीत तयार होतात, त्यामुळे लहान मुले आवडीने खातात. रताळी ही पौष्टिक आहेत, यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपयोगी पडणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा.